Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. राहुरी येथे 25 जानेवारी रोजी आढाव नामक वकील दाम्पत्याचं अपहरण करून निर्घृणपणे खून केल्याची घटना उघडकीस आली होती. त्या रात्री गस्तीवरती असणाऱ्या शेख आणि ढाकणे या दोन पोलीस कर्मचाऱ्यांनी आरोपीच्या गाडीचा पाठलाग केला नसता किंवा त्यांची गाडी पाहिलीच नसती तर वकील दाम्पत्याच्या हत्याकांडाचा छडा लागलाच नसता, अशी चर्चा सध्या राहुरी तालुक्यात सुरू आहे. राहुरी येथील ॲडव्होकेट राजाराम जयवंत आढाव आणि त्यांची पत्नी ॲडव्होकेट मनीषा राजाराम आढाव या वकील दाम्पत्याचे 25 जानेवारी रोजी अपहरण करून त्यांचा निर्घृणपणे खून करण्यात आला. या घटनेमधील किरण उर्फ दत्तात्रय नानाभाऊ दुशिंग तसेच भैया उर्फ सागर साहेबराव खांदे, शुभम संजित महाडिक, हर्षल दत्तात्रय ढोकणे तसेच बबन सुनील मोरे या 5 आरोपींना वेगवेगळ्या ठिकाणांवरून ताब्यात घेऊन गजाआड करण्यात आलंय. आरोपींनी आढाव वकील दाम्पत्याचे 25 जानेवारी रोजी दुपारी 2च्या दरम्यान अपहरण केल्यानंतर त्यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. त्यानंतर आरोपींनी पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशानं आढाव दाम्पत्याचे मृतदेह रात्रीच्या दरम्यान तालुक्यातील उमरे येथील स्मशानभूमीमध्ये असणाऱ्या एका विहिरीमध्ये दगड बांधून टाकून दिले. त्यानंतर आढाव यांची चारचाकी गाडी पहाटे 2च्या दरम्यान राहुरी येथील न्यायालयाच्या समोर लावून पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न करत होते. त्याचवेळी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक नदीम शेख आणि प्रमोद ढाकणे हे दोन पोलीस कर्मचारी गस्त घालत असताना राहुरी न्यायालयाकडे गेले होते. तेव्हा आरोपी पोलीस आल्याचं पाहून घाईघाईनं आढाव यांची गाडी न्यायालयाच्या प्रवेशद्वाराच्या जवळ सोडून त्यांच्या गाडीमध्ये बसून निघून गेले. तेव्हा पोलीस नाईक शेख आणि ढाकणे यांना संशय आल्यानं त्यांनी आरोपींच्या गाडीचा नगर मनमाड राज्य महामार्गापर्यंत पाठलाग केला, परंतु आरोपी सुसाट वेगामध्ये पसार झाले. त्यानंतर शेख आणि ढाकणे हे पुन्हा आढाव यांच्या गाडीच्या जवळ आले. त्यावेळी त्यांना गाडीमध्ये एक हातमोजा, दोरी आणि महिलेच्या पायामधील एक बूट दिसून आला. शेख आणि ढाकणे यांनी सदरची गाडी ताब्यात घेतली आणि पोलीस ठाण्यामध्ये आणली. दुसऱ्या दिवशी सकाळी आढाव दाम्पत्य बेपत्ता झाल्याचं कळताच पोलीस पथकानं नदीम शेख आणि प्रमोद ढाकणे यांनी पाहिलेल्या आरोपीच्या गाडीचा शोध सुरू केला. त्यानंतर गाडीच्या मालकाचा तपास लागून सर्व आरोपी पकडण्यात पोलीस पथकाला यश आलंय. या घटनेमधील आरोपी किरण दुशिंग हा सराईत गुन्हेगार आहे. त्याच्यावरती यापूर्वी खुनाचे 2 गुन्हे तसेच चोरी, दरोडे, घरफोडी, रस्ता लूट, जीवे मारण्याचा प्रयत्न, अपहरण असे अनेक गुन्हे दाखल आहेत. घटनेच्या दिवशी पोलीस नाईक नदीम शेख आणि प्रमोद ढाकणे यांनी आरोपींची गाडी पाहिली नसती किंवा त्या गाडीचा पाठलाग केला नसता तर सदर आढाव वकील दाम्पत्याचा कोणताही सुगावा लागला नसता, अशी तालुक्यात चर्चा सुरू आहे. पोलीस नाईक नदीम शेख आणि प्रमोद ढाकणे यांच्यासारख्या कर्तव्यदक्ष पोलीस कर्मचाऱ्यांचं कौतुक करणं निश्चितपणे गरजेचं आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.